शिवसेनेकडून हिंदुत्वाचा मुद्दा हटला, 80% समाजकारण आणि 20% राजकारण झाला व्यापार. शिवसेनेला निरोप देणारे तथा भारतीय जनता पार्टीत पक्षप्रवेश करणारे डॉक्टर मनोज भंडारी यांची रेल्वे स्टेशन नांदेड येथे माहिती. याबाबत सविस्तर वृत्त असे की, शिवसेनेत महत्त्वपूर्ण भूमिका निभावणारे आणि पक्षवाढीसाठी निष्ठेने काम करणारे डॉक्टर मनोज भंडारी यांनी अखेर शिवसेनेला निरोप देत भारतीय जनता पार्टीत पक्षश्रेष्ठींवर विश्वास ठेवून पक्षप्रवेश केला आहे. मनोज भंडारी यांनी नांदेड लोकसभा सहसंपर्क प्रमुख म्हणून काम केलेले आहे. त्यांनी पक्ष संघटना मजबूत करण्यासाठी भरीव योगदान दिले आहे. मनोज भंडारी यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्यासह सर्वच भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठ नेत्यांवर विश्वास ठेवून भारतीय जनता पार्टीत काल प्रवेश केला आहे. आज गुरुवार दिनांक 30 जानेवारी रोजी सकाळी देवगिरी एक्सप्रेसने भंडारी यांचे नांदेड शहरात आगमन झाले असता अधिकारी, पदाधिकारी व कार्यकर्त्यांकडून त्यांचे जल्लोषात स्वागत करण्यात आले आहे. आज सकाळी 9:30 वाजताच्या दरम्यान रेल्वे स्टेशन नांदेड समोर डॉक्टर मनोज भंडारी यांची प्रसारमाध्यमांनी प्रतिक्रिया घेतली असता त्यांनी या भाजप पक्षप्रवेश सोहळ्यासंदर्भात सविस्तर माहिती दिली आहे आणि म्हटले आहे की शिवसेनेमध्ये 80% समाजकारण आणि 20% राजकारण राहिले नाही, ते व्यापार झाले आहे. तसेच शिवसेनेकडून हिंदुत्वाचा मुद्दा बाजूला पडला आहे, त्यामुळे मी शिवसेना सोडली आहे आणि मला भाजपमध्ये महाराष्ट्र प्रदेश सहसंयोजकपदी निवड केल्याचे म्हणत सर्वांचेच आज सकाळी आभार मानले आहेत. चला तर मग जाणून घेऊ काय म्हणाले डॉक्टर मनोज भंडारी.
सगळ्यात प्रथम मी भारताचे पंतप्रधानजी मोदी साहेबांना मी धन्यवाद देतो. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवाभाऊला धन्यवाद देतो. महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष, भाजप अध्यक्ष चंद्रकांतजी बावनकुळे यांना धन्यवाद देतो. यांनी मला शिवसेना सोडल्याबरोबर मी भाजपामध्ये प्रवेश केला आणि प्रवेश केल्यानंतर त्यांनी माझे कार्य बघून लगेच त्यांनी मला जबाबदारी दिली. महाराष्ट्र प्रदेशवर सहसंयोजक म्हणून मला प्रदेश सहसंयोजक म्हणून जबाबदारी दिली. त्यामुळे मी सगळ्या पक्षाच्या नेत्यांना मी धन्यवाद देतो. आणि माझं हे कार्य मागच्या 40 वर्ष माझे कार्य ते असंच मी सातत्य चालू ठेवील आणि पक्षाचं आणि माझ्या समाजाचं मी काही जास्तीत जास्त कसं कार्य करता येईल त्याच्यावर मी ध्यान देईल.
का सोडलं? पक्ष का सोडला?
का सोडले?
मागच्या 40 वर्षापासून मी शिवसेनेमध्ये सातत्याने कार्य करत होतो आणि त्या ठिकाणी मला असं जाणवलंय की मागच्या 2.5 वर्षापासून हिंदुत्व हा मुद्दा तो त्याला बाजूला पडलेला आहे आणि ते पडल्यामुळे मागच्या 2.5 वर्षापासून आमच्या मनामध्ये काहीतरी खनकत होती आणि काही छोटी छोटी असं आम्हाला समजलं आणि बघितण्यात आलं की या ठिकाणी फक्त आता कॉर्पोरेट लेवलचं काम चालू आहे आणि कार्यकर्त्यांना जसं सन्मान मागच्या वेळेस व्हायचं ते सन्मानामध्ये आणि कार्यकर्त्यांना मानपानमध्ये काहीतरी कमी जास्त होत दिसत आलं आणि या ठिकाणी फक्त एक मोठा बिझनेसमॅन म्हणून त्याचे ट्रीट होत होतं, म्हणून ते आमच्या बरेच शिवसेनेला ते जमलं नाही, पटलं नाही, म्हणून आम्ही शिवसेनेला सोडून ज्या ठिकाणी हिंदुत्वाचं नाद आहे आणि समज आहे म्हणून आम्ही हिंदुत्व म्हणून त्या भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे.
पक्षवाढीसाठी काय प्रयत्न?
पक्षवाढीसाठी आम्ही अहोरात्र काम करूया आणि जे आम्ही हिंदुत्व म्हणून पुढे काम केलेलं आहे तोच आम्ही पुढे काम करून पक्ष वाढ करूया.
पैसे वाटून शिवसेनेचा आरोप आहे की त्याचे संपर्क पैसे घेऊन पदे वाटप करीत आहे, तर तुमचं काय सांगता?
नाही नाही, काय झालं, 80% समाजकारण 20% राजकारण हा मूळ मुद्दा बाळासाहेबांनी दिलेला होता. त्या मूळ मुद्दा कुठे बघायला लागलेली असल्यामुळे त्या तिथं आज 80% समाजकारण राजकारण होत नाही, वेगळंच काहीतरी होत आहे आणि म्हणून या आता भाजपामध्ये 80% समाजकारण 20% राजकारण इथे होत आहे, म्हणून या ठिकाणी आम्ही प्रवेश केलेला आहे.
बाळासाहेबांचे विचार पुढे नेणार.
बाळासाहेबांची पुढे नेणार, अगदी बरोबर.